तर मित्रांनो, पूर्ण एक रात्र एक दिवस प्रवास करून आम्ही अखेर आपल्या फार्मवर पोचलो आणि गाडी अनलोड करणं चालू केलं. म्हणजे ज्या काही दोऱ्या वगैरे मारल्या होत्या मित्रांनो, या दोऱ्या सोडणं चालू केलं. मागच्या दोऱ्या सोडत असताना मी गाडीमध्ये ढुंकून पाहून घेतलं की शेळ्या व्यवस्थित आहेत की नाही, bokad व्यवस्थित आहेत की नाही, कारण की पाठी आणि bokad हे टोटल एकत्र माल आला होता मित्रांनो. आणि वयात असल्या शेळ्या होत्या, म्हणजे आठ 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 सात सात आठ आठ महिने नऊ नऊ महिन्याच्या शेळ्या होत्या या पाठी म्हणून आपण त्यांना पाठी होत्या या बघा. तर मी पाहून घेतलं की एखादी पाठ दाबावलेली आहे का किंवा bokad दाबवलेला आहे का, कारण की बऱ्याच वेळा काय होतं मित्रांनो, गाडीमध्ये जसं आपण ब्रेक मारतो ना तर गाडीचा लोड येतो आणि जे काही पुढचे bokad किंवा शेळ्या पाठी जे पण काही असेल जनावर, हे मागचे जनावर डायरेक्ट त्यांच्या अंगावर जाऊन पडतात आणि ते दाबले जातात. म्हणून मी थोडासा टेन्शनमध्ये होतो. तसं आम्ही रस्त्यामध्ये गाडी उभी करून दोन तीनदा चेकआउट केलेलंच होतं की जनावर व्यवस्थित आहे ना. पण मित्रांनो, पूर्ण प्रवासामध्ये एक सुद्धा जनावर आपलं खाली बसलेलं नव्हतं. सर्वच्या सर्व टोटल जनावर उभं आलं होतं आणि त्यामुळे मला थोडंसं टेन्शन होतं की कारण की कसं एवढ्या लांबचा प्रवास राजस्थान पालीवरून डायरेक्ट आपल्या नाशिकमध्ये येणं, एवढ्या लांबचा प्रवास करून गाडी येते मित्रांनो, बऱ्याच वेळेला बोकडांचे पाय वगैरे अवटळतात. तर जे काही bokad आहेत हे मी ओढत होतो तर ते खाली उतरायला तयार नव्हते, कारण की नवीन फार्मवर त्यांना थोडीशी भीती वाटत होती. त्यामुळे मी माणसाला सांगितलं की मी गाडीमधून एक एक जनावर ओढून तुझ्या हातात देतो आणि तू उचलून त्यांना आलात खाली ठेव, कारण की जनावरांचे कसं मित्रांनो पाय अवटळलेले असतात ना, तर बऱ्याच वेळेला पायाला त्यांना म्हणजे असं आपण म्हणतो ना की मुंग्या वगैरे येणं किंवा पाय जाम होणं असे प्रकार होतात मित्रांनो. बरेच bokad त्याच्यात काही काही लंगडे सुद्धा होतात प्रवासातून येताना. तर त्यामुळे आम्ही सुरुवातीला फक्त एक एक bokad ओढून ओढून खाली उतरवत होतो आणि असा आम्ही जो काही आमचा गाडीतला टोटल माल होता, टोटल माल असाच उतरवला मित्रांनो. त्याच्यामध्ये एक bokad मी खाली टाकून पाहिला होता की खरंच पाय अवटळले का बुवा असं, तर तो बोकडने जंप घेतली होती, तर काही आम्हाला तसं जाणवलं नाही की बोकडाचे वगैरे पाय अवटळलेत बुवा. हा बघा मित्रांनो, असा एक एक bokad आम्ही पूर्णपणे उचलून आणि मध्ये सोडत होतो. तर जे काही आपले bokad होते ते नवे नवीन असल्यामुळे सुद्धा ते सहजच फार्ममध्ये जात होते, कारण की बऱ्याच वेळेला काय होतं माहिती आहे का, बोकांना इकडे तिकडे पळापळ करतात फार्ममध्ये सोडल्यावर. म्हणजे आपली गाडी फार्मच्या बाहेर लागते, फार्ममध्ये गाडी जात नाही, आपल्या गेटच्या बाहेरच गाडी उभी राहते, तर इकडे तिकडे पळापळ करतात. पण ह्या वेळेचे सर्व bokad आमचे व्यवस्थित फार्ममध्ये जात होते, काही अडचण येत नव्हती. फक्त एक bokad रिटर्न पळाला होता त्याच्यातून, त्याला सुद्धा आम्ही परत फार्ममध्ये घातलं होतं मित्रांनो. सगळे bokad उतरवून झाल्यानंतर आम्ही शेवटची पाट सुद्धा उतरवून घेतली. फुल गुलाबी फुल टॉप क्वालिटी मधली पाट होती मित्रांनो. बघा एकदम भरलेली शेळी होती ही. शेळी म्हणजे पाट आहे मित्रांनो ऍक्च्युली ती, पण टॉप क्वालिटीचा माल होता मित्रांनो. टोटल पाटी सुद्धा घरासाठी आणलेले आहेत बघा.
सोजतचे सर्व शेळी आणि bokad आहेत मित्रांनो. त्याच्यात काही शिंगवाले आहेत, काही मोंडे सुद्धा आहेत. तर असा हा माल आम्ही पूर्णपणे आणून फार्ममध्ये सोडून दिला मित्रांनो. सुरुवातीला त्यांना दाना पाणी चारा काहीही टाकलेलं नव्हतं, काही फक्त त्यांना गाडीतून उतरवलं आणि डायरेक्टली सोडून दिलं मित्रांनो. म्हणजे असं मोकळं की फिरा, तुम्हाला कुठे फिरायचंय, काय फिरायचंय. त्यानंतर मित्रांनो आम्ही काय केलं, त्या गोष्टीची मी शूटिंग नाही करू शकलो. एक एक बोकडाचे पाय पकडले आणि त्यांचे पूर्णपणे पाय मसाज केले मित्रांनो. असे सर्व बोकडांचे पाय मसाज करायला आम्हाला खूप टाइम गेला. त्यानंतर मित्रांनो जे काही गाडी होती, गाडीमध्ये आम्ही तिकडून चारा सुद्धा आणला होता. वरच्या कप्प्यामध्ये पूर्ण, वरच्या फ्लोअरमध्ये पूर्ण चारा भरून आणला होता वरच्या कप्प्यामध्ये. हा बघा, तर ही गवारकुटी, हरीपत्ती, तुवर भुसा असे आम्ही दोन तीन प्रकारचे चारे तिकडून भरून आणले होते मित्रांनो राजस्थानचे, की ज्या शेळ्या ते खातात, जे bokad ते चारे खातात, ते टोटल चारे आम्ही भरून आणलेले होते. आणि टोटल चारा आम्ही आमच्या जे काही गोठा आहे किंवा शेड तिथं चारा वगैरे ठेवतो तेथे पूर्णपणे खाली केला मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो बोकडांना खूप स्ट्रेस आलेला आम्हाला जाणवलं की bokad स्ट्रेसमध्ये आहेत बुवा, उतरताना चांगले वाटले, पण असं वाटलं की स्ट्रेस आहे बा बोकडांना. त्यामुळे आम्ही सर्व बोकडांना इंजेक्शन देऊन घेतले मित्रांनो. आणि हा ड्रेस घातलेला मी आणि टोटल बोकडांना आम्ही इंजेक्शन देऊन घेतल्यानंतर हे बघा कसं मित्रांनो, एकदा जर जनावराला सवय राहिली ना आपली, तर जनावर आपल्याला सहज इंजेक्शन वगैरे देऊ देतं. पण हे कसं, हे नवीन bokad होते, त्यामुळे बरेच bokad नाटकी करत होते. आम्हाला थोडासा प्रॉब्लेम येत होता इंजेक्शन द्यायला, पण तरी सुद्धा मी माणसाला बोललो की तू एका साईडने पकड आणि मी एका साईडने त्यांना पूर्ण त्यांच्यावर जो काही स्ट्रेस आलाय तो स्ट्रेस पूर्णपणे रिलीज होण्यासाठी सर्व बोकडांना आम्ही बोकडांना आणि पाटींना पटापट पटापट इंजेक्शन देऊन घेतले मित्रांनो, जेणेकरून आपले bokad इथं आल्यावर अजिबात आजारी पडू नये आणि त्यांच्यावर कुठल्याही प्रकारचा स्ट्रेस येऊ नये. कारण की कसं आहे मित्रांनो, माल आणणं सोपं आहे, राजस्थानवरून तर कोणीही माल उचलून आणतं, पण तो माल इकडे सेट करणं हे काही सोपी गोष्ट नाही मित्रांनो. बऱ्याच लोकांना दोन दोन तीन तीन चार चार महिने लागून जातात माल सेट व्हायला. माझ्याकडे मोजून सहा ते सात दिवसामध्ये पूर्णपणे माल सेट होतो. पंधराव्या दिवसापर्यंत जर तुम्ही पाहिले तर तुम्ही म्हणणार सुद्धा नाही की हे bokad पंधरा दिवसाआधी राजस्थानवरून आले. एवढा मी लवकर माल सेट करत असतो. कारण की मित्रांनो कसं आहे, या फील्डमध्ये शंभर टक्के योगदान देणं हे गरजेचं आहे. त्यामुळे आम्ही कसं आहे टोटल सर्व पूर्ण फॅमिली मिळून काम करत असतो. त्यानंतर मित्रांनो बोकडांची इम्युनिटी पॉवर वाढावी, म्हणजे जेणेकरून आपल्याकडे त्यांना सर्दी वगैरे केव्हा होऊ नये. कारण कसं आहे, पाणी बदल होतं, बोकडांना लगेच सर्दी येते. त्यामुळे मी त्यांना काय केलं, गूळ पाणी पाजलं मित्रांनो. आणि गूळ पाण्यामध्ये शक्यतो आम्ही हळदीचं जे काही प्रमाण आहे म्हणजे हळद मिक्स करून देत असतो. आणि bokad जेवढं पाणी पितील सुरुवातीला तेवढं पाणी आम्ही त्यांना देत असतो चारा टाकायच्या आधी.
जो काही चारा आणलाय राजस्थानवरून तो टाकायच्या आधी त्यांना आम्ही पोटभर पाणी पाजून दिलं मित्रांनो. गुळाचं सर्व बोकडांनी पाठींनी पोटभर पाणी पिलं, थोडेसे बसले, आराम केला आणि त्यानंतर आम्ही त्यांच्या पुढे चारा टाकला मित्रांनो. तो चारा सुद्धा त्यांनी मस्त आनंदाने पोटभर खाल्ला. त्यानंतर आम्ही त्यांना सायंकाळी आमचा घास कापून आणला आणि तो सुद्धा टाकला. ते व्हिडिओ नाही करू शकलो मी. तर आशा करतो आजचा हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या bokdawala Bhau या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.